Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोबीपासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. नेहमीच्या तीच तीच कोबीची भाव भाजी खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो, पण आज आपण काहीतरी वेगळं बनवणार आहोत आणि खूपच चवदार लागते ही रेसिपी. जर तुम्ही एकदा केली तर नेहमीच तुम्ही ही रेसिपी नक्की कराल आणि ज्यावेळेस तुम्ही कोबी आणाल त्यावेळेस ही रेसिपी करणारच. तर इथे पाहू शकता मी कोबी घेतलेला आहे. थोडासा आपल्याला ओबडधोबड असा कोबी कट करून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. जास्त बारीक देखील नाही, थोडासा असा भरभरीतच वाटायचा आहे. तुम्ही हाताने जर बारीक कट करता येत असेल तर तुम्ही हाताने देखील बारीक कट करू शकता. तर इथे पाहू शकता मी अर्धा कोबी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता तुम्ही जेवढी जेवढ्या लोकांसाठी ही रेसिपी बनवत असाल तेवढा तुम्ही कोबी इथे घेऊ शकता. तर इथे सर्व कोबी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यात इथे मी दहा दहा ते बारा म्हणजे जरासं जास्तच आपल्याला लसूण घ्यायचा आहे. लसूण छान सोलून घेतलेला आहे. चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून आणि कोथिंबीरची देठं घेतलेली आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात छान असं बारीक वाटून घेऊया. पाणी न टाकता वाटायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्ही पाहू शकता जर असं भरभरीत असं मी पाणी न टाकताच हे वाटून घेतलेलं आहे. आता हे त्याच कोबीमध्ये आपण काढून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. या रेसिपीला भरपूर अशी कोथिंबीर लागते, त्यामुळे तुम्हीसुद्धा कोथिंबीरचा वापर जरासा जास्तच करा. ओवा घेतलेला आहे मी अर्धा चमचा. ओव्याने खूप छान असा फ्लेवर येतो या रेसिपीला. पांढरे तीळ घेतलेले आहेत, एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. जिरं घातलेलं आहे. जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही जिरा पावडरचा वापर केला तरी देखील चालेल. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. दुसरे काही मसाले आपल्याला यामध्ये ॲड करायचे नाही आहेत, अगदी बेसिक मसालेमध्ये ही रेसिपी तयार होते. तर इथे मी दीड मोठा चमचा इतपत बेसन पीठ घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा इथे मी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी बाजरीचं पीठ घेतलं तरी देखील चालेल. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे आपण हाताने छान असं मळून घेऊया. तर इथे पाणी न टाकताच आपल्याला हे मळायचं आहे, कारण की कोबीला भरपूर असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे थोडं देखील पाण्याचा वापर करू नका, नाहीतर रेसिपी तुमची फसू शकते. तर इथे पाहू शकता छान असं हाताने मी याचा गोळा करून घेते.
तर इथे एका ताटलीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. जास्त करून पसरटीच ताटलीचा वापर करा. आणि त्यावरती आपण पांढरे तीळ टाकून घेऊया. अशा पद्धतीने पांढरे तीळ टाकले की ते दिसायला खूप छान दिसतात, त्यामुळे तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच टाका. आता जो गोळा आपण मळून घेतला होता तो या ताटलीवरती छान थापून घेऊया. तुम्ही याची वडी देखील म्हणजे ओळ वळकुटी देखील बनवू शकता, पण अशा पद्धतीने थापून देखील वड्या खूप छान होतात आणि लवकर शिजल्या देखील जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता हाताने आपल्याला छान असं हे थापून घ्यायचं आहे. जर थोडंफार हाताला चिटकत असेल तर ओलसर थोडासा हात करून तुम्ही हे थापून घ्या. आता वरणसुद्धा थोडेसे असे पांढरे तीळ टाकून घेऊया आणि हाताने दाबून घेऊया, म्हणजे हे नंतर न निघणार नाही आणि छान दाब दाबून बसले जातील. आता एका कढईमध्ये पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यावरती ही प्लेट ठेवून देऊया आपण आणि त्यावरती झाकण ठेवून ह्याला चांगली पाच ते सहा मिनटं किंवा सहा ते सात मिनटं तरी तुम्ही वाफ काढून घ्या. जास्त वेळ देखील लागत नाही शिजायला, कारण की बेसन पीठ आणि तांदूळ शिजायला तांदळाचं पीठ शिजायला जास्त टाईम लागत नाही. अगदी सहा ते सात मिनटातच ह्या वड्या वाफळतात. आता थंड करून झाल्या की याच्या आपण कट करून घेऊया. तुम्ही चौकोनी आकार किंवा त्रिकोणी आकारामध्ये देखील ह्या वड्या कट करू शकता, पण शक्यतो थंड झाल्यावरतीच करा, म्हणजे वड्या ह्या तुटणार नाही. तर इथे पाहू शकता सुरीच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने वड्या सर्व कट करून घेत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर इथे पाहू शकता चौकोनी पीसमध्ये मी इथे वड्या कट करून घेते, म्हणजे तळताना देखील त्या खूप छान दिसतात आणि खायला देखील खूप कुरकुरीत लागतात. आणि वड्या थापताना तुम्ही जास्त जाड थापू नका, नाहीतर मग वड्या कुरकुरीत होणार नाही आणि खूप लूज पडतील. त्यामुळे वड्या थापताना छान अशा पातळ वड्या थापून घ्या आणि मगच त्याच्या वड्या अशा पद्धतीने पाडा. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पातळ अशा वड्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल घालून घातलेलं आहे. तेल तापून द्यायचं आहे छान कडकडीत आणि वड्या टाकताना गॅस आपल्याला स्लो करायचा आहे. फास्ट गॅस करू नका, नाही तर वड्या लगेच करपून जातील आणि कच्च्या राहतील. तर इथे पाहू शकता जेवढ्या वड्या आपल्या तेलामध्ये बसतील तेवढ्या आपण एका टायमाला टाकून घेऊया. तुम्ही ह्या वड्या तव्यावरती थोडंसं तेल टाकून देखील फ्राय करू शकता, पण अशा पद्धतीने वड्या जर केल्या तर त्या कुरकुरीत होतात.
तर इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व वड्या तेलामध्ये टाकून घेणार आहे. ह्या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये एक दहा ते पंधरा दिवस तशा स्टोअर देखील करू शकता. जेव्हा तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही ह्या वड्या झटपट अशा तळू शकता. तर इथे पाहू शकता थोड्याफार वड्यात खरपूस असा रंग आलेला आहे, त्यामुळे त्या मी इथे सुरुवातीला काढून घेते, नाहीतर त्या जळू शकतात. आता ह्या बाकीच्या वड्या देखील आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने खरपूस असा रंग आला पाहिजे, म्हणजे वड्या खूप छान अशा कुरकुरीत होतात. तर आजची कोबीच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.